नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 19व्या श्लोकातल्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात 173 ते 180 ही 8 नावं आहेत. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् मे ह्यात्मा महात्रिदृक्. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहे. महाबुद्धिर्महावीर्यो मध्ये महाबुद्धिः आणि महावीर्यः असे दोन शब्द आहेत. त्यातलं हे पहिलं नाव महाबुद्धिः म्हणजे ज्याची बुद्धी महान म्हणजे श्रेष्ठ आहे तो महाबुद्धिः. दुसरं नाव महावीर्यः. वीर्य म्हणजे पराक्रम, ज्याचा पराक्रम सर्वश्रेष्ठ तो महावीर्य. तिसरं आणि चौथं नाव सुद्धा संधियुक्त शब्दात आहे. महाशक्तिर्महाद्युतिः मध्ये महाशक्तिः आणि महाद्युतिः हे दोन शब्द आहेत. म्हणजे तिसरं नाव महाशक्तिः. महाशक्ती म्हणजे अत्यंत श्रेष्ठ शक्ती असलेला परमात्मा हा सर्व रूपात प्रकट झालेला आहे म्हणून तो महाशक्ती आहे. चौथं नाव महाद्युती. द्युती म्हणजे प्रकाश. हा विश्वरूप प्रकाश ज्याचा आहे तो महाद्युती. जिथं बुद्धी तिथं बल आणि जिथं सामर्थ्य तिथं प्रभाव. म्हणून महाबुद्धी, महावीर्य, महाशक्ती आणि महाद्युती हा जो क्रम आहे नामांचा तो अगदी सार्थ आहे. पुढचं पाचवं नाव अनिर्देश्य वपुः. वपु म्हणजे शरीर. परमात्म्याचं वर्णन करता येत नाही, तो अनिर्देश्य आहे म्हणजे सांगता न येण्यासारखा, अव्यक्त आहे, निर्गुण आहे. हा अनिर्देश्य वपु या नावाचा अर्थ आहे.
यानंतरची दोन नावं संधियुक्त शब्दात आहेत. श्रीमान अमेयात्मा, श्रीमान आणि अमेयात्मा. त्यातलं सहावं नाव श्रीमान. श्रीमान म्हणजे ऐश्वर्य संपन्न. सातवं नाव अमेयात्मा. अमेय म्हणजे मोजता न येणारा, परमात्म्याचं अनुमान करता येत नाही म्हणून तो अमेयात्मा. शेवटचं आठवं नाव महात्रिधृक. यात महा, अद्री आणि धृक असे तीन शब्द आहेत. महा म्हणजे मोठा, अद्री म्हणजे पर्वत आणि धृक म्हणजे धारण करणारा. ज्याने समुद्रमंथनाच्या वेळी कूर्म अवतार घेऊन मंदार पर्वत आपल्या पाठीवर धारण केलेला होता. कृष्ण अवतारात गोकुळी गोवर्धन पर्वत उचलून धरला होता. असा मोठ्या पर्वतांना उचलून धरणारा हा महात्रिधृक या नावाचा अर्थ आहे. या भागात आपण 19व्या श्लोकातल्या महाबुद्धी, महावीर्य, महाशक्ती, महाद्युती, अनिर्देश्य वपु, श्रीमान, अमेयात्मा आणि महात्रिधृक या 8 नावांचा अर्थ समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.